आज मी त्यांची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. सर्वप्रथम आपण टोप गरम करत ठेवला आहे. त्यात आपण थोडंसं तूप घालायचं आहे. तूप मेल्ट झालं की त्यात आपण एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. आणि त्याच्याचबरोबर एक वाटी चिरून गूळ घेतलेला आहे, ते घालायचं. बघू शकता, आपला गूळ छान मेल्ट झाला आहे. आता त्यात आपण वेलची पूड टाकायची आहे. तर गॅस आपण बंद करून तांदळाच्या पिठाची उकळवणी घ्यायची आहे. इथे आपण टोप गरम करत ठेवला आहे. त्यात आपण एक वाटी पाणी घालणार आहोत. पाण्यामध्ये थोडंसं आपण तूप घालून घेणार आहोत. एक वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी तांदळाच्या पिठाला एक वाटी. आता ह्याला 1 मिनिट असं झाकण ठेवून द्यायचं आहे. ते छान वाफेमध्ये होईल. त्याच्यावर आपण वाफ येण्यासाठी ठेवूया. मळायचं आहे. पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि छान असं मळून घ्यायचं. असं छान प्रेस करून घ्यायचं आणि हे आपण सारण केलं आहे ते असं एका साईडला लावायचं आणि त्याचा गोळा असा पानासकट प्रेस करायचा. कणा अशा बंद करून घ्यायच्या. आणि हे असंच चाळणीत ठेवायचं. अशा प्रकारे आपण सर्व बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्या सर्व बनवून झालेले आहेत. आता आपण यांना वाफवायला ठेवूया. इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यावर हे चाळण ठेवूया आणि मीडियम आचेवर हे 20 मिनिटं आपण शेकून घ्यायचं आहे. ह्याच्यावर ताट ठेवूया. 20 मिनिटं वाफवून झाल्यावर बघूया. इथे आपल्या छान अशा पातोळ्या तयार आहेत. आता त्याला आपण थंड झाल्यावर काढूया. त्यात तुपाची धार सोडून सर्व करूया.